पिंपळगाव बसवंत नगर परिषदेच्या निवडणुकीचा बिगुल वाजताच प्रभाग क्रमांक अकरा मध्ये राजकीय वातावरण रंगू लागलंय. अखिल भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडून आकाश प्रकाश साळुंके हे अधिकृत उमेदवार म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उतरले असून त्यांच्या उमेदवारीला प्रभागातील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. आकाश साळुंके हे गेल्या अनेक वर्षांपासून समाजकार्यात सक्रिय असून सर्वांच्या सुखदुःखात सहभागी होणारे प्रेमळ व कार्यक्षम नेतृत्व म्हणून ओळखले जातात. कोरोना काळात त्यांनी स्वतःच्या अँब्युलन्सच्या माध्यमातून अनेक रुग्णांना मदत केली. तसेच विविध कोरोना सेंटरला सहाय्य करून त्यांनी सामाजिक बांधिलकी जपल्याचं नागरिक गौरवाने सांगतात. निवडून आल्यानंतर प्रभागातील कोणताही प्रश्न प्राधान्याने सोडवण्याचा विश्वास आकाश साळुंके यांनी व्यक्त केला. प्रभाग क्रमांक अकरा मध्ये आरोग्य शिबिरे राबविणे, महिलांसाठी बचत गटांच्या माध्यमातून रोजगार निर्मिती, लघु उद्योगांना चालना, युवकांसाठी अभ्यासिका उभारणे, तसेच ज्येष्ठ नागरिकांसाठी नाना नानी पार्कची निर्मिती अशा अनेक विकास कामांची त्यांनी घोषणा केली आहे. प्रभागातील नागरिकांनीही आकाश साळुंके यांच्याबद्दल समाधान व्यक्त करताना सांगितले की आकाश भाऊ आमच्या प्रत्येक सुखदुःखात सहभागी होतात. कुठलाही प्रश्न असो, आम्ही त्यांच्याकडे गेलो की ते तात्काळ तोडगा काढतात, असा विश्वास नागरिकांनी व्यक्त केला. यामुळे प्रभाग क्रमांक अकरा मध्ये काँग्रेसचे उमेदवार आकाश प्रकाश साळुंके यांच्या उमेदवारीबद्दल चांगले वातावरण असून त्यांना भक्कम पाठिंबा मिळत असल्याचं चित्र दिसत आहे.
याआधी मी भरपूर समाजकारण कामं केलेत, पण आता पद नसताना आपण जे कामं केले आपल्याला खूप अडथळे आले. त्या अडथळ्यांना अडथळे न येता आपल्याला पूर्ण कामं करायची, त्यासाठी आपल्याला पद हवं आहे, त्यासाठी मी राजकीय हे घेतलं. आता आम्ही जे फिरत असताना प्रभाग क्रमांक अकरामध्ये भरपूर ठिकाणी तीस तीस वर्षापासून लोक निवडून आलेले आहेत, पण लोकांनी काहीच कामं केले नाही. आता आमचे रस्ते असतील, रस्ते मंजूर होऊन खूप खूप वर्ष झाले तरी त्या रस्त्याचे कामं नाही. त्यानंतर पाणी नाही, पाण्याची समस्या आहे. रात्री दोन अडीच वाजता पाणी येतं, तर त्या पाणीला पण हे झालं पाहिजे. त्यासाठी सगळ्या समस्या पाहून मी एक हा पाऊल उचलला आहे उभं राहण्याचा. बाकी आमच्या सिद्धार्थनगर तिकडे इकडं पाठीमागे झाले, तिथे नाल्यांचे कामं असतील, त्यांच्या घरासमोर गटार गटार वाहती, हे बाकी काही सर्व कामं आहेत ते कोणीच काही केले नाही आजपर्यंत. पण राजकारण आलं, मतदान आलं का सगळेजण उभे असतात, बाकी कोणत्याच कामाला कोणी नसतं. आणि त्या टायमाला जे विकास होतो तो मतदानाच्या टायमाला होतो. मतदान करायच्या टायमाला जेवढा विकास होतो तेवढाच होतो, बाकी नंतर पाच वर्षात कधीच विकास होत नाही.
भाऊ, अ, निवडून आल्यानंतर प्राधान्यक्रम काय असणार आहे कामांचा?
आता पाणी पाणी झाले, पाण्याचे झाले, रस्त्यांचे झाले, बाकी लोकांच्या आरोग्याचे झाले. आरोग्याचे शिबिर आमच्या आम्ही राहायला इकडे नऊ नंबरमध्ये राहतो, पण मग तिकडे सर्व आरोग्य शिबिर असतील, डोळे तपासणी, बाकी बॉडी चेकअप वगैरे ते तिकडे होतात. जिथे आवश्यकता नाही आहे तिथे होते. आणि नऊ आपल्या अकरा नंबरमध्ये कधीच हे तपासणी कोणी केली नाही.
समाजकार्यात येण्याची प्रेरणा नेमकी कुठून मिळाली, काय सांगा?
समाजकारणात प्रेरणा अशी आहे, आमचे तानाजी भाऊ आहेत टायगर ग्रुपचे, आम्ही त्यांच्यासोबत भरपूर वर्ष समाजकारणही के समाजकारण केलं. त्यानंतर आम्ही गावात फिरत असताना आम्हाला अनेक जण भेटले, तर त्यांच्यासोबत आम्ही ब खूप सारे कामं केले, तर त्या याच्यानी प्रेरणा आम्हाला भेटली.
प्रभाग क्रमांक अकरा मध्ये महिलांसाठी असेल, युवकांसाठी काय आपला मानस असणार आहे?
आता आमच्या प्रभागामध्ये झाले रोजगार भरपूर जणांना नाही आहे, ते रोजगार देण्याचा प्रयत्न करेल. अभ्यासिका नाही आहे, अभ्यासिका देण्याचा प्रयत्न करू. नाना नानी पार्क झाले लोक, ते देण्याचा प्रयत्न करू. बचत महिला बचत गट करू.
भाऊ, कोरोना काळातील देखील आपलं कार्य उल्लेखनीय आहे, त्याबद्दल काय सांगाल?
हो, करोना काळामध्ये आपली माझी स्वतःची एक ॲम्ब्युलन्स आहे, ॲम्ब्युलन्स चालते. बाकी करोना काळामध्ये आम्ही खूप भरपूर करोना सेंटरांना ती मदत केलेली आहे. हो, डबे वगैरे, दररोजचं जेवण, फळं वगैरे आम्ही स्वतःही तिथे जाऊन सर्वांना मदत केली आहे.
जाता जाता प्रभाग क्रमांक अकरा मधील नागरिकांना काय आवाहन कराल?
येत्या दोन डिसेंबर रोजी हाताचा पंजा या निशाणीला भरघोस मताने विजयी करा एवढंच सांगतो. आकाश प्रकाश साळुंके, हाताची निशाणी पंजा. नवीन माणसाला संधी द्या, बदल घडवा. बस झालं आता सत्तेचं राजकारण, आता करूया समाजकारण. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी आशिष वाघ, मी आकाशदादाचा मित्र आहे आणि त्याचा मोठा बंधूही आहे. त्याला उभं करण्यामागचं एकच कारण होतं, ज्यावेळेस प्रभाग क्रमांक अकरामध्ये आपण फिरतो त्यावेळेस तुम्हाला समजून येईल, इथं असलेल्या सत्तेत सत्तेत असलेल्या जे माणसं आहेत त्यांनी गेल्या बऱ्याच वर्षांपासून यांना फक्त विकत घेण्याचं काम केलेलं आहे. तुम्ही कोणालाही गेला, कोणाकडेही गेला तर तुम्हाला त्याची प्रचिती लगेच येऊनच जाईल. आणि आता शेवटी त्या तेच लोक यांना कंटाळून आपल्यातला कोणीतरी माणूस उभा पाहिजे, आपल्यातला कोणीतरी माणूस तिथे जाऊन काम करणारा पाहिजे, ह्या भावनेनी आकाशदादाला त्यांनी उभं केलेलं आहे. कारण की त्याचं काम समाजकारणातलं या सर्व इथल्या लोकांनी बघितलेलं आहे. त्याच कारणास्तव आपण आम्ही आज एवढे जे सगळे मित्रमंडळी, फॅमिली मेंबर्स आज त्याच्या पाठीमागे उभं आहोत, हे फक्त इथल्या लोकांसाठी आहेत. तुम्ही आज जर प प्रभागामध्ये गेले तर या सिद्धार्थनगरमध्ये जरी गेले तरी घराच्या दरवाजावरनं गटार वाहते, ती प ती देखील ओपनमध्ये, आणि त्याचा इतका दुष्परिणाम तिथल्या लोकांच्या आरोग्यावर होतोय. अक्षरशः तिथल्या वडीलधारी लोक असतील, लहान मुले असतील, त्यांच्या शरीरात त्या गोष्टी जात आहे आणि त्याचा दुष्परिणाम त्यांच्या आरोग्यावर होतोय. त्यांचं भविष्य खूप धोक्यात आहे. आणि हे बघूनच आपल्याला त्यांच्यासाठी काहीतरी करावं. जे श्रीमंत लोक आहेत ते तर स्वतःचं व्यवस्थापन करूनच घेतात, पण गरीब लोकांचं व्यवस्थापन करण्याची जिम्मेदारी कोणाला तरी घ्यावी लागेल. त्यासाठी आपण आकाशदादाला मतदान करा. जसं जसं आपण एक एक प्रभागातील एक एक नगर फिरतोय, तिथे तिथे जाऊन तिथले जे वरिष्ठ असतील, तिथले जे मित्रमंडळी असतील, युवक असतील, त्यांचा प्रतिसाद खूप चांगला आहे. त्यांचं एकच म्हणणं आहे की आता आम्ही जे नेते मंडळी आहे त्यांच्या त्यांचा हात घेऊन आपण संस्थेत जाऊन काम करून आणू नाही शकत. ते ते फक्त उडवाउडवीचे उत्तर देतात, या आपण बघू, करून देतो बस, पण या व्यतिरिक्त आपल्या ह्या लोकांच्या हाताला काहीच नाही लागलेलं. तर आता ही वेळ आलेली आहे का आपला माणूस आपला हक्कानी सांग पाठवण्याचा आणि त्याच्याकडून काम करून घेण्याचा.
प्रभाग क्रमांक अकरा मधून आकाश भाऊ साळुंके या ठिकाणी उमेदवारी लढत आहेत, कसे बघता याकडे, काय सांगाल?
तसं पाहायला गेलं तर आकाश भाऊंचं काम म्हणजे समाजसेवेचं काम, परंतु आकाश भाऊंनी पूर्ण ईद सिद्धार्थनगर असेल, हनुमाननगर असेल, उभी झोपडपट्टी असेल किंवा भिडेनगर असेल, सगळ्या वार्डामध्ये फिरून झाल्यानंतर त्यांनी स्वतःचा निर्णय किंवा ज्या पाठीमागे जनतेने त्यांना कौल दिला की आकाश भाऊ तुम्ही आमच्यासाठी उभे राहा, त्यासाठी आकाश भाऊ उभे राहिलेले. परंतु पहिल्या पायरीवरती आपण पाय ठेवल्यानंतर आपल्याला खूप आनंद होतो. ज्यावेळेस आपण पायऱ्या चढतो त्या टायमाला आपल्याला भरपूर दुःख झेलावं लागते. तीच परिस्थिती आमच्यासाठी झालेली सध्या. परंतु आता आपल्याला दुःख नाही झाल्याचं, आपल्याला काय करायचं, जनतेसाठी सुखाचं पाऊल उचलून आपल्याला लोकांना चांगला आधार द्यायचा. त्यासाठी आज आकाश भाऊ उभे राहिले ना. आकाश भाऊचं काम म्हणजे समाजसेवे, कोणती गोष्ट असो चोवीस तासामध्ये कधी कॉल आला काय झालं तर आकाश भाऊ तिथं धावून जाते. यासाठी लोकांनी आम्हाला स्वतः उभं केलेलं आहे.
होऊ घातलेल्या पिंपळगाव नगर परिषद दोन हजार पंचवीस निवडणुकीला आमचे सहकारी बंधुतुल्य मित्र आकाश प्रकाश साळुंके हे हाताचा पंजा या निशाणीवर प्रभाग क्रमांक अकरा मधून उमेदवारी ही करण्याचे इच्छुक त्यांनी जोसलं आहे. तर यामागे करण्याचं त्यांचं ध्येय असं होतं की पिंपळगावमध्ये ते अनेक वर्षापासून समाजसेवा करत होते. ही समाजसेवा मग हॉस्पिटलमध्ये असो, कोरोना काळासारख्या पॅन्डेमिक सिच्युएशनमध्ये असो, पी पी का पी किट वाटणं असो, गायींना चारा वाटप असो, प्रत्येक गोष्टीत ते अतिशय सानिध्याने अग्रेसर राहून समाजसेवेसाठी त्यांच्या अहोरात्र अशी मेहनत घेत होते. कुठेतरी प्रभाग क्रमांक अकरा मधील सुज्ञान मतदारांनी ही गोष्ट लक्षात घेता त्यांना राजकारणात तुम्ही सक्रिय व्हा याबद्दल आग्रह धरला आणि भाऊंनी आमच्याशी चर्चा केल्यानंतर आम्ही सांगितलं की एक राजकीय काहीतरी आपल्यामध्ये आहे, हे राजकीयाला आपण त्यांना कुठेतरी वळण दिलं पाहिजे. तर यांनी उमेदवारी करण्याचा निर्णय घेतला आणि भाऊंचं हे कार्य असंच राजकारणात सक्रिय हो हीच त्यांना मी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
गाडा, मी प्रभाग क्रमांक अकराचा मतदार. वीस वर्षापासून मी इथलं राजकारण बघतोय, इथल्या समस्या ज्या ग्राउंड लेवलपासून आहे मी ते बघतोय. जसं औद्योगिक क्षेत्रामध्ये यंत्र सामग्री आणि जसं मटेरियल लागतं तेव्हा ती एक औद्योगिक क्षेत्र बनतं, तसं एखाद्या राजकारणामध्ये रस्ते, पाणी आणि वीज असे जे तीन महत्त्वाचे प्रश्न याच्यावरती काम करायचं राहतं. आणि ह्या तीन प्रश्नांचा आमच्या आकाशदादांनी स्वतःच्या खांद्यावरती भार पेललेला आहे आणि तो भार येत्या दोन तारखेला आपल्याला दाखवून द्यायचा आहे. पंजा या निशाणीवरती बटन दाबून आपल्याला दाखवायचं आहे की आपण याला प्रचंड मताने विजय करून देणार आणि आपल्या प्रश्नांच्या ज्या गोष्टी ते सोडून घेणार. बाकी विरोधांवरती आम्हाला काही टीका करायची नाही, कारण की आम्हाला माहिती आहे आम्हाला करायचं काय आहे, आम्हाला भविष्यात लोकांचे प्रश्न कोणत्या पद्धतीने मांडायचे, कारण की टीका विरोधक करतात आणि निर्णय आमच्यासारखे नेतृत्व घेणारे आकाशदादा घेतात. त्यामुळं दोन तारखेला लक्षात राहू द्या, पंजा या निशाणीवरती मनापासून आणि हक्काने मतदान करा आणि आपल्या आकाशदादा भाऊ साळुंकेला विजयी करून द्या.
मतदार आहे अकरा प्रभाग क्रमांक अकरामधून.
आणि किती दिवस झाले, किती वर्ष झाले, माझा जन्म झाला आहे तिथं त्या अकरा नंबर वॉर्डामध्ये, पण आमच्या एरियामध्ये अजून पण जसे पाहिजे तशी सुधारणा नाही. सिटी सर्व्हिसमध्ये नाव नाही आमचा. आमचे गे एक दिवस झाले, जसे पाहिजे तशी सुविधा नाही आहे, म्हणून आम्ही आकाश भाऊला उभं केलं आहे. सर्वांना एवढं सांगतो की आकाश भाऊ खूप चांगले माणूस आहे, खूप कामं करतात, वेळे वेळे वेळून काळी कधी पण हत्तीला धावून येतात. त्याच्यामुळं सगळ्या अकरा नंबर वार्डांना एवढं सांगू शकतो की आकाश भाऊला प्रचंड मताने विजय करा.
Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.